अवैध बायोडिझेल पंपावर कारवाई करा, आरथी उठावचा इशारा. प्रशासनाच्या निष्क्रियतेवर MDPचा तीव्र संताप. खामगाव तालुक्यातील पिंपरी देशमुख फाटा, चिखली गाव हद्द तसेच संपूर्ण बुलढाणा जिल्ह्यात सुरू असलेल्या अवैध बायोडिझेल पंपामुळे नागरिकांच्या जीवाला गंभीर धोका निर्माण झाला असून याबाबत उपविभागीय आयुक्त व पालकमंत्र्यांचे स्पष्ट आदेश असतानाही जिल्हा प्रशासन कोणतीही ठोस कारवाई करत नसल्याचा गंभीर आरोप मायनॉरिटीज डेमोक्रेटिक पार्टी यांच्याकडून करण्यात आला आहे. या अवैध पंपांमुळे यापूर्वी अपघात व दुर्घटनांमध्ये नागरिकांना आपला जीव गमवावा लागल्याची घटना घडल्या आहेत. तरी देखील प्रशासनाने वेळेत प्रतिबंधात्मक पावले न उचलल्याने हे थेट नागरिकांच्या जीवाशी खेळ असल्याचे चित्र निर्माण करत आहे. त्यामुळे आता अजून किती लोकांचे बळी गेल्यानंतर प्रशासन जागे होणार असा संतप्त सवाल जनतेतून उपस्थित होत आहे. विशेष म्हणजे यापूर्वी काही ठिकाणी मृत्यू झाल्यानंतर भीतीपोटी कारवाई करण्यात आली होती. मात्र काही कालावधीनंतर हेच अवैध बायोडिझेल पंप पुन्हा सुरू झाले असून आज ते गावोगावी मोठा धोका ठरत आहे. चिखली परिसरासह संपूर्ण जिल्ह्यात ही बाब अत्यंत चिंताजनक बनली आहे. MDPचे विदर्भ अध्यक्ष माननीय मोहम्मद हसन इनामदार यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की हा राजकीय विषय नसून जनतेच्या जीवाचा प्रश्न आहे. उपविभागीय आयुक्त व पालकमंत्र्यांचे आदेश असूनही प्रशासनाकडून कारवाई न होणे हे गंभीर प्रशासनिक अपयश आहे. प्रशासनाला जागे करण्यासाठी प्रशासन जगाव आरथी उठाव आंदोलन अपरिहार्य ठरले. MDP कडून अवैध बायोडिझेल पंपावर तात्काळ सील कारवाई, बेकायदेशीर साठा जप्त करणे, संबंधितावर एफ आय आर दाखल करून फौजदारी गुन्हे नोंदवणे या मागण्या जोरकसपणे करण्यात आल्या आहेत. तसेच भविष्यात या पंपामुळे कोणतीही दुर्घटना, अपघात किंवा जीवितहानी झाल्यास त्याची संपूर्ण कायदेशीर व नैतिक जबाबदारी बुलढाणा जिल्हा प्रशासनावर राहील असा स्पष्ट इशाराही देण्यात आला आहे. वेळेत कारवाई न झाल्यास लोकनियुक्त तसेच माननीय उच्च न्यायालयात दाद मागण्याचा निर्णय घेण्यात येईल असेही यावेळी जाहीर करण्यात आले. प्रशासनाची निष्क्रियता उघड, नागरिकांचे जीव धोक्यात, आरथी उठाव अटळ असा ठाम निर्धार MDP कडून व्यक्त करण्यात आला आहे. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी अस्लम शहा, बुलढाणा.